उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी असं होतं. मला एक नोकरी मिळाली होती, ती कनिष्ठ असल्यामुळं मी ती सोडून दिली आणि चाळीस वर्षापूर्वी या इथं शेती करण्यासाठी आलो. त्या दिवशी असं कळालं की उत्तम शेती म्हणजे काय. त्या दिवशी शेतकऱ्याच्या कापसाच्या, ज्या दिवशी मी आलो त्या दिवशी शेतकऱ्याच्या काप एक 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 क्विंटल कापसाला चारशे रुपयाचा भाव होता. त्याच दिवशी सोन्याला चारशे रुपये तोळा भाव होता आणि त्याच दिवशी कनिष्ठ नोकरी करणारा चौथ्या क्रमांकाचा जो शेतकरी होता त्याला चारशे रुपये पगार होता. चारशे रुपये कर्मचारी, चारशे रुपये एक तोळा सोनं आणि चारशे रुपये क्विंटल कापूस, हे तिन्ही एका रेघामध्ये होते. त्या दिवशी उत्तम शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी. काळ बदलला, चाळीस वर्षाचा काळ बदलत गेला.